सन्मान्य अध्यक्ष महोदय, 293 मधील नगर विकास आणि गृहनिर्माण हे जे दोन विभाग आहेत त्याच्यावर जे उत्तर द्यायचं आहे ते उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः देणार आहेत. त्याच्यामुळं माझ्याशी निगडीत असलेला उद्योग विभाग आणि मराठी भाषा त्याच्यावर सन्माननीय सदस्य डॉक्टर संजय कुटे, सन्माननीय सदस्य रमेशजी बोरनारे, सन्माननीय सदस्य हेमंतजी ओगले, सन्माननीय सदस्य कैलासजी पाटील, सन्माननीय सदस्य अमोलजी खताळ, योगेशजी सागर, सिद्धार्थ शिरोळे, राहुलजी डिकले, सुहासजी बाबर, विजयजी वडेट्टीवार, अतुलजी भातखळकर, बाबासाहेब देशमुख यांनी जे आपले विचार या ठिकाणी मांडलेत त्यावर मी उद्योग विभागाची भूमिका विशद करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आमच्या विरोधकांचं गेली 3 वर्ष टार्गेट असलेला खातं आणि विभाग म्हणजे उद्योग विभाग आहे. आणि या उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी फेक नरेटिव्ह पसरवायचा आणि त्याच्यातनं स्वतःची राजकीय पोळी भाजून घेता येईल का अशा पद्धतीचं एक वेगळं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचं. आणि म्हणून आपल्याला आवर्जून मला इथे सांगायचं आहे, आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या विशेषतः युवा पिढीला सांगायचं आहे की मागच्या वेळी 3 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही दावोसला गेलो होतो, म्हणजे मी असं अनेक वेळा म्हणतो की आमचा दावोसचा दौरा जरी 4 दिवसाचा असला तरी तो 1 महिना गाजत असतो. आम्ही जायच्या अगोदर 8 दिवस टीका टिप्पणी सुरू होते, आम्ही तिथं असताना 4 दिवस टीका टिप्पणी असते आणि तिकडनं पुन्हा एकदा भारतात आल्यानंतर, महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर टीका टिप्पणी सुरू असते, परंतु ती कधीही वस्तुस्थितीला धरून नसते. आज मला सांगताना आनंद होतो की गेली 3 वर्षाचा आपण जर FDIचा आलेख बघितला, पर्सेंटेज जर बघितलं तर परकीय गुंतवणुकीमध्ये सलग 3 वर्ष महाराष्ट्र हा 1 नंबरला आहे. हे काय महाराष्ट्र शासनानं सर्वे केलेलं नाही किंवा महाराष्ट्र शासनाच्या कुठच्या तरी एजन्सीला नेमून हा सर्वे करा म्हणून सांगितलं नाही, तर देशाच्या RBIनं हा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये असं निष्पन्न झालं की गेली सलग 3 वर्ष महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे. यावेळी देखील आम्ही दावोसला गेलो होतो, ज्याचा उल्लेख मी केला की पहिल्या वेळी ज्यावेळी आम्ही गेलो तेव्हा 1,70,000 कोटीचे आम्ही MOU केले, दुसऱ्या वेळी आम्ही 7 लाख कोटीचे MOU केले. त्यावेळी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब होते. त्याच्यानंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली यावर्षी आम्ही दावोसला गेलो, यावेळी आम्ही विक्रमी MOU केले, त्याच्यामध्येच 15,74,000 कोटीचे आम्ही MOU केले. पण हे सगळे MOU केल्यानंतर एक शंका कायमस्वरूपी निष्पन्न केली जाते, निर्माण केली जाते, ती म्हणजे दावोसला गेल्यानंतर आणि दावोसवरनं आल्यानंतर या नक्की MOUचं काय झालं. आज माझ्याकडे अधिकृत एक यादी आहे, जर वाचून दाखवायची असेल तर ती देखील वाचून दाखवतो. आजपर्यंत देशाच्या कुठच्याही राज्यामध्ये MOU झाल्यानंतर अंमलबजावणीचा रेशो हा 40 ते 45% असतो, पण महाराष्ट्राचा हा अंमलबजावणीचा रेशो हा सुमारे 80 ते 82% आहे. आज माझ्याकडे जी यादी आहे त्याच्यामध्ये अनेकांना आपण देकारपत्र दिलीत, अनेकांना आपण जमीन दिली आणि ही जमीन फक्त एकाच कुठच्या तरी विभागामध्ये दिली नाही, तर या महाराष्ट्रामध्ये औद्योगिक समतोल राहावा, औद्योगिक विकासाचा समतोल राहावा म्हणून कोकणापासून विदर्भापर्यंत प्रत्येक ठिकाणी उद्योजकांना जे जे काय पाहिजे इन्सेंटिव्ह पासून लँड पर्यंत ते देण्याचा प्रयत्न शासन म्हणून आम्ही केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश देखील आलंय. मी अनेक वेळा ज्याचा उल्लेख केला की प्रकल्प बाहेर गेले, प्रकल्प बाहेर गेले म्हणून कायमस्वरूपी टाहो फोडायचा, लोकांमध्ये, युवकांमध्ये, युवतींमध्ये एक वेगळा गैरसमज निर्माण करायचा, हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे. पण आम्ही हे धाडस दाखवलं, महायुतीच्या राहुलजी सरकारनं धाडस दाखवलं आणि या देशात पहिल्यांदा, जबाबदारीनं सांगतोय, देशात पहिल्यांदा या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये व्हाईट पेपर निघाला आणि व्हाईट पेपर काढल्यानंतर आम्ही सांगितलं की तुम्ही जो आमच्यावर आरोप केलेला होता की 4 प्रकल्प बाहेर गेले किंवा गुजरातला गेले, त्याचं उत्तर आम्ही व्हाईट पेपरमधनं दिलं. सांगतो ना, सगळं सेमी कंडक्टर वेळ दिला तर सेमी कंडक्टर सांगतो, नगर विकासची संधी मिळाली असती तर मिठी नदीवर पण सांगितलं असतं, मिठी नदीवर सांगताना कोण कोण अटकेत आहेत राहुलजी हे देखील सांगितलं असतं. त्याच्यामुळे आता नगर विकासचं मला उत्तर द्यायचं नाही, तर मिठी नदीचं सगळंच घेऊन आलो होतो. त्याच्यामुळे जे खरं आहे ते मी सांगतो की व्हाईट पेपर आपण काढला आणि व्हाईट पेपरमध्ये आपण विरोधकांना आव्हान दिलं की विधानसभेमध्ये आम्ही हा व्हाईट पेपर काढलेला आहे, हा व्हाईट पेपर चुकीचा आहे, अशा पद्धतीचा हक्कभंग तुम्ही मंत्र्यावर आणा. मी आनंदानं सांगतो की बाहेर जे बोललं जातं त्याच्यातला एकही वाक्य सभागृहात या 3 वर्षामध्ये आलं नाही. याचा अर्थ जे आरोप होते ते राजकीय आरोप होते. वेदांत फॉक्सकॉन गुजरातला गेला, आज वेदांत फॉक्सकॉनचं काय झालं? बीडीपी रद्द केला असं सांगितलं, बीडीपी राहुलजी रद्द झाला नाही. आज तुम्हाला मी कागद दाखवू शकतो की केंद्र शासनानं जरी बीडीपी रद्द केला असेल किंवा केंद्र शासनानं बीडीपीला आपल्याला पैसे दिले नसतील तरी महाराष्ट्र शासनाचा उद्योग विभाग हा सक्षम आहे. आम्ही स्वतःच्या ताकदीवर दिघी पोर्टला बीडीपी निर्माण करण्याचा निर्णय घेतला, त्याचं टेंडर देखील झालेलं आहे. त्याच्यामुळं आरोप करायचे पण इतक्या जोरात करायचे की लोकांना पटलंच पाहिजे की हे सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर एअरबसचा तुम्ही आरोप केला, व्हाईट पेपरमध्ये आम्ही लिहिलं. मी या ठिकाणी मुद्दाम देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करतो. देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे विरोधी पक्षनेते होते.
एअरबसचा प्रकल्प आणण्यासाठी विरोधी पक्ष नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब दिल्लीला गेले होते. दिल्लीवरनं दिल्लीच्या लोकांशी बोलून तत्कालीन उद्योग मंत्र्यांशी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की एअरबस आपल्याकडे येऊ शकतो, उद्योग विभागानं त्याचा पाठपुरावा करा. म्हणजे हे कोणी सांगितलं? हे विरोधी पक्ष नेत्यांनी उद्योग मंत्र्यांना सांगितलं, पण त्याच्यामध्ये कुठेही पाठपुरावा झाला नाही. कुठेही साधं एअरबसचं पत्र देखील आपल्याकडे नाही, तरी देखील बोंबाबोंब झाली की आम्ही प्रकल्प घालवला.